खेडमध्ये काल एकनाथ शिंदेंची सभा झाली. यावेळी dance bar प्रकरणावरून टीकेच्या फैऱ्यात असलेल्या योगेश कदमांनी जाहीर स्पष्टीकरण दिलंय. आपल्याकडून कुठलंही चुकीचं काम झालेलं नाही असं yogesh kadam म्हणालेत, तर आपण तुझ्या पाठीशी असल्याचं शिंदेंनी जाहीर केलंय. प्रत्येक अनैतिक कामांच्या मागे eknath shinde असतात अशी बोचरी टीका देखील आता राऊतांनी केली आहे.
आज रामदास भाईंचा मी मुलगा आहे आणि मी देखील पुन्हा एकदा ठणकावून सांगतोय की माझ्या देखील कारकिर्दीमध्ये योगेश कदमवरती का डाग लागला असं एकही काम करणार नाही, कधी माझ्याकडून हातून झालेलं नाही, या ठणकावून सांगतोय. या असे आरोप करण्यावर तर आम्ही कधी भीक घातलेली आणि घालणार देखील नाही. अशा आरोपांना आम्ही कधी भीक घालत नाही. मला विश्वास आहे माझ्या कामावरती, मला विश्वास आहे आणि माझा मला विश्वास आहे, माझ्या नेत्यांचा माझ्यावरती विश्वास आहे. माझ्याकडनं चुकीचं काम झालेलं नाही आणि भविष्यात कधी होणार देखील नाही, माझा ठामपणे माझा विश्वास आहे.
आणि जे congressच्या इशाऱ्यावर नाचतात त्यांनी डान्स बारबद्दल बोलावं. हा एवढा मोठा जोक आहे, विनोद आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो योगेश, काही चिंता करू नको, डिस्टर्ब होण्याचं कारण नाही, काम करायचं आहे. तुझ्या मागे भाईत आहे, पण अख्खी shiv sena आणि हा eknath shinde खंबीरपणे उभा आहे.
बघा, प्रत्येक अनैतिक गोष्टीच्या मागे eknath shinde असतातच, म्हणून तिथे एवढे आमदार जमा करू शकले ना. अनैतिक कृत्यामध्ये सहभागी झालेल्या लोकांना संरक्षण दिलं जातं, त्याच्यामुळेच हे सगळे लोक जमा होतात. मी तुझ्या पाठीशी आहे म्हणजे काय? तुझा बाप दिल्लीत बसलाय ना इथे amit shah, तो ठरवेल. तुम्ही कोण ठरवणार? amit shah ठरवणार काय ते, eknath shinde नाही ठरवणार, अजित पवार नाही ठरवणार.